हे बकली तुटून गेलेला, गुंड्या तुटून गेलेला, मग त्याच्यावरती बेल्ट असायचा. कशाचा? करगुट्याचा बेल्ट. पण तो करगुट्याचा बेल्ट काम कुठपर्यंत करायचा माहिती का? पोट चांगलं भरलेलं ना तोपर्यंत काम करायचं. आणि दुपारी दुपारी एकदा पोट जरा ओसरलं, कमी झालं, आणि खेळायच्या नादात कधी कधी तो बेल्ट सुद्धा धोका द्यायचा हो. त्या बेल्टातून ती पॅन्ट कधीतरी पटकन पडून जायची खाली. आणि मग त्या बेल्टला एक क्लिप असायची. बेल्टला क्लिप असायची कशाची? लाकडाची खुट्टी. आणि ती लाकडाची खुट्टी इथं लावायची, आणि मग जसा आट्टा लागल तसा आट्टा. सांगा होतं का नाही असं? आता गाया वळणारे असे गवळ्याची पोरं, आणि ही झाली कपड्याची परिस्थिती. डोक्याला कोणतं तेल लावत असेल बरं ते सांगा ना? कायचे साबण आली माना, कायचे तेल आणि कायचे साबण आले महाराज. असा अशी असणारी गवळ्याची पोरं.
गवळियाची ताक पिरे, कोण पोरे चांगले, कोण पोरे चांगले, कोण पोरे चांगले.
गवळियाची ताक पिरे, कोण पोरे चांगले, कोण पोरे चांगले, कोण पोरे चांगले. काय तुकाराम महाराजांनी त्या गवळ्याच्या पोरांचं वर्णन केले. गवळियाची ताक पिरे आणि कोण पोरे चांगले चांगले असतील ते. तुकाराम महाराजांची त्यांची निर्भत्सना केली. गवळ्याचे पोरं चांगले नव्हते, गवळ्याचे ताक पिणारे ताक ताक पिरे. पण काय माझ्या भगवंताचं प्रेम असेल. तुकाराम महाराज सांगतात, पाहता गोवळी परंतु खाय त्यांची उष्टावळी. गाया वळणारे गवळ्याचे पोरं, पण परमात्म्यानं त्यांचं उष्ट खावं. आता खरं सांगा, त्यांचं उष्ट खावं एवढा हा गरीब होता का हो? त्यांचं उष्ट खावं एवढा सामान्य होता? महाराज हा नंद बाबाचा मुलगा होता. बाबानी नंद राजा असं वर्णन केले गर्गसंहितेमध्ये. ऐका, गर्गसंहितेत असं वर्णन केले, तीन कोटी शहाऐंशी लाख गाया गोकुळात होत्या. नंद बाबाकडे एकट्याकडे एक कोटी गाया होत्या. एकट्याकडे किती गाया होत्या? एक कोटी. म्हणजे एक कोटी ज्यांच्याकडे गाया होत्या त्याला दुसऱ्याचं उष्ट खायची गरज होती? ऐका, गरज होती त्याला? नाही. आणि तो सामान्य नव्हता ना, त्याचं वर्णन केलंय. यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर वेदैः सांगपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती, इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती,
इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती, इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती.
आ श्रुती शास्त्रे ते हे यातेची स्तविती, श्रुती शास्त्रे ते हे यातेची स्तविती.
श्रुते शास्त्रे ते यातेची स्तविती, श्रुते शास्त्रे ते यातेची स्तविती.
महासिद्ध मुनी ध्यानी आराधिते, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिते.
महासिद्ध मुनी ध्याने आराधिती, महासिद्ध मुनी ध्याने आराधिती.
निळा म्हणे तो हा जोडला सांगाती हो,
निळा म्हणे तो हा जोडला सांगाती हो,
निळा म्हणे तो हा जोडला सांगाती हो.
निळा म्हणे तो हा जोडला सांगाती हो.
ऐशा गोपी सत्य बोलती परस्परी, ऐशा गोपी सत्य बोलती परस्परी.
ऐसा गोपीनाथ बोलती परस्परे,
ऐशा गोपी
बोलती परस्परे.
काय वर्णन केले निळोबारायांनी, त्या श्लोकाचा अनुवाद निळोबारायांनी केलाय. इंद्र चंद्र महेंद्र यातीची पूजिती, श्रुती शास्त्रे तेही यातेची स्तविती, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिती. काय भाग्य म्हटले, निळा म्हणे तो हा जोडला संगाती या गवळ्यांच्या पोरांना प्राप्त झाला. नुसता प्राप्त झाला नाही तर तुकाराम महाराज सांगतात त्याची भक्तवत्सलता काय आहे, खाय त्यांची उष्टावळी. एवढा सामान्य होता का होतो? त्या गवळ्याच्या पोरांचं परमात्म्याने उष्ट खावं. पण तुकाराम महाराज सांगतात उष्ट का खाल्लं, तुम्हाला त्याचं कारण माहितीये? त्याचं कारण तुकाराम महाराजांनी सांगितलंय दुसऱ्या चरणामध्ये.
करती नामाचे चिंतन, आ करती नामाचे चिंतन, आ आ करती नामाचे चिंतन, आ हो करती नामाचे चिंतन, आ गरे कानोबाचे गरे कानोबाचे गरे कानोबाचे दान घडे कानोबाचे दान घडे कानोबाचे दान घडे कानोबाचे दान करते नामाचे चिंतन. आ हो करते नामाचे चिंतन. घडे कानोबाचे घडे कानोबाचे घडे कानोबाचे दान
गडी कानोबाचे गडी कानोबाचे गडी कानोबाचे ध्यान.
करते नामाचे चिंतन. आ
नामाचे चिंतन, नामाचे चिंतन. का त्यांचं उष्ट खाल्लं? त्याचं उत्तर तुकाराम महाराजांनी दिले, करती नामाचे चिंतन गडी, करती कानोबाचे ध्यान गडी. गडी कानोबाचे चिंतन करती आणि गडी कानोबाचं ध्यान करती. फुकट नाही खाल्लं. खाण्याचं कारण सांगितलं, परमात्म्याचं चिंतन करत होते आणि परमात्म्याचं ध्यान करत होते. कोण कोण? गडी. गडी म्हणजे गवळ्याचे ते गोपाळ. काय करायचे? भगवंताचं नामचिंतन करायचे. ऐका आता, नामचिंतन आणि ध्यान, चिंतन आणि ध्यान. चिंतन हा विषय लोकांतातला आहे आणि ध्यान हा विषय एकांतातला आहे. यावेळेस सगळे गोपाळ एकत्र यायचे ना, सगळे गोपाळ एकत्र यायचे ना, सगळ्यांना एकत्र करून परमात्म्याचं चिंतन करायचे ते. आता चिंतन करण्याकरता खरं सांगा, आता आता जशा सगळ्या गोष्टी उपलब्ध आपल्याकडे, वाजवण्याकरता टाळ आहे, इकडं मृदंग आहे, वीणा आहे, स्पीकर आहे, ऐकण्याकरता लोक आहे. आता खरं सांगा, त्या गवळ्याच्या पोरांकडे परमात्म्याचं चिंतन करण्याकरता टाळ होते का हो? तुकाराम महाराजांनी बाळक्रीडेत वर्णन केले, अरे दगडाचे टाळ कोण त्याचा नाद. टाळ कशाचे? दगडाचे. म्हणजे खालून एक दगड, वरून एक दगड, दगडाव दगड मारायचा, झाले दगडाचे टाळ. म्हणजे आपल्यासारखे काशीचे टाळ नव्हते. झालं एक. म्हटले मृदंग, हा असा लाकडाचा मृदंगच नव्हता. मग कशाचा मृदंग? टिऱ्यांचा मृदंग झाला. ऐका, दगडाचे टाळ, टिऱ्यांचा मृदंग. आता खरं सांगा, काय त्याचा नाद तयार होत असेल बरं? ऐका, अशा प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा परमात्म्याचं चिंतन करायचं. श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. परमात्म्याचं चिंतन करायचं आणि दिवसभर चिंतन केलं, घरी आले आणि एकटे असले का ध्यान करायचं. आज परमात्मा कसा दिसत होता, जसा दिसत होता तसं त्याचं ध्यान करायचं. कसा होता? गुंजवरण डोळे, माथा बाबर झोटी, मयूर पुच्छ वेष्टी शोभतसे, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, नाम या दातार केशवराज. जसा दिवसभर दिसत होता ना तसं ते ध्यान परमात्म्याचं करायचं. करती कानोबाचे ध्यान कोण गडी, करती नामाचे चिंतन गडी कानोबाचे ध्यान. एवढंच नाही, रानामध्ये गाय आल्या का.